मनुष्य कामात व्यस्त असला तरी आपला आवडता छंद जोपासण्यासाठी कामातून वेळ काढतोच. कामाचा ताण दूर करण्यासाठी आणि स्वतःला नेहमीच प्रसन्न ठेवण्यासाठी आपल्या छंदात तो रमून जात असतो. आपला डॉक्टरी पेशा सांभाळत तसेच अन्य जबाबदाऱ्या पेलत असतानाही वेळ काढून आपला चित्रकला आणि गीतगायनाचा छंद जोपासणारे डॉक्टर बाबूराव गोविंदराव शिंदे हे यापैकीच. याविषयी तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधून त्यांनी जोपासलेले छंद याविषयी माहिती जाणून घेतली.
आपला छंद जोपासण्यासाठी मनुष्य वेळेतून वेळ काढून आपली ही कला आणि छंद जोपासत असतो. MBBS आपले डॉक्टर असलेले डॉक्टर BG Shinde आपल्या व्यस्त अशा कामातून विविध जबाबदाऱ्या सांभाळत आपले आवडती अशी चित्रकला आणि गायन हे दोन्ही छंद आज इतक्या वर्षापासून त्यांनी जपत आहेत. एकंदरीत त्यांचा हा प्रवास गायनाचा आणि चित्रकलेचा आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. आज आपल्यासोबत डॉक्टर BG Shinde आहेत.
जवळजवळ गेल्या 40 वर्षापेक्षा जास्त मला हे गाणं म्हणायचं आणि चित्रकलेचं मला हे छंद आहे. लहान असताना सातवीपासूनच काही स्केचेस, पेन्सिल स्केच करायचं, ड्रॉइंग करायचं सुरू केलो आणि त्यावेळी BSc करतानासुद्धा बरेच वॉटर पेंटिंग हे सगळं केलेलं आहे. कुठल्याही क्लासला मी गेलेलं नाही, त्यावेळी कुठं क्लासला जायला जमलं नाही. BSc इथं बेळगावच्या RLSमध्ये गेल्यानंतर मी मेडिकल कॉलेजला, बळ्ळारी मेडिकल कॉलेजला MBBS join झालो. तिथं दरवर्षी आपलं एक्झिबिशन असायचा, म्हणजे कॉलेज गॅदरिंगच्या वेळी. त्यावेळी सगळं दरवेळी मी आपलं ड्रॉइंग्स मी तिथे ठेवत होतो आणि बरेच प्राईजेस मला मिळालेलं आहेत. नंतर असं करत असताना गाणं वगैरे बेळगावला आल्यानंतर आपलं प्रॅक्टिस असतानासुद्धा सुरुवातीला एक 10 वर्ष मी खेड्यामध्ये प्रॅक्टिस केलो, त्यानंतर बेळगावमध्ये करायला लागलो, वडगावमध्ये. हे करत असतानासुद्धा दरवर्षी तिथं आमचं IMA हॉलमध्ये आमचे बरेचसे कार्यक्रम व्हायचं, गॅदरिंग्स असायचं आणि काहीतरी वेगवेगळं आपलं रफीचं हे ते कार्यक्रम आम्ही करत होतो. चित्रकलामध्ये 2-3 नमुने करतो मी. पेन्सिल स्केच करतो आणि त्याच्यानंतर कलर पेन्सिल स्केच, नंतर वॉटर कलर्स आणि डॉट वर्क, म्हणजे ब्लॅक इंकचं डॉट देऊन ते चित्र तयार करणे. ह्याला एक 3-4 प्रकारचं चित्र मी काढत असतो. आमचे बरेच लोक BP, sugar या लोकांना तुम्हाला रिलॅक्स व्हायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, गाणं म्हणत राहा, संगीत ऐकत राहा, पिकनिक जावा आणि काही करा, चित्र काढा, हे सगळं त्यांना आम्ही सांगत असतो. का म्हणजे त्यामुळे त्यांना रिलॅक्सेशन मिळते. ज्यावेळी रिलॅक्स होत नाही माणूस, त्याचं कधीही शुगर किंवा BP कमी होत नाही. सर्व आपलं पेशंटना आम्ही सांगत असतो.
आपली व आपल्या कुटुंबाची काळजी आता आमची. General insurance, IFFCO Tokio, United India Assurance Company Limited, LIC, Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited, प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078, www.lokmanyasociety.org. Doctor Shinde यांना BScत असतानाच चित्रकलेची आवड निर्माण झाली. विशेषतः pencil sketch, pen dot work आणि वॉटर कलर यामध्ये डॉक्टरांना रुची आहे. महाविद्यालयात असताना दरवर्षी चित्रकलेत हमखास पहिला क्रमांक ठरलेलाच. स्नेहसंमेलनातील कलाकुसरमध्येही आपल्या चित्रकलेद्वारे योगदान दिले होते. चित्रकलेबरोबरच सिनेसंगीत गायनाचीही आवड होतीच. स्नेहसंमेलनात मित्रांच्या लग्न समारंभ, सहलीच्या वेळी गायन ठरलेलेच. याबरोबरच हुबळी, बागलकोट, गोवा या ठिकाणीही गायनाचे कार्यक्रम केले आहेत. डॉक्टर बीजीसह त्यांचे बंधू शशिकांत शिंदे आणि कृष्णा इंदुलकर असा तिघांचा हा समूह आहे. आजही आपल्या व्यस्त कामातून वेळ काढत दर रविवारी सायंकाळी 6 नंतर त्यांच्या गायनाची मैफिल रंगत असते.
कहीं दूर जब दिन ढल जाए, चांद की दुल्हन बदन चुराए चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए. कहीं दूर जब दिन ढल जाए, चांद की दुल्हन बदन चुराए चुपके से आए.
IMA hall येथे दिनांक 26 जानेवारी रोजी त्यांच्या चित्रकलेचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. तर IMAच्या स्नेहसंमेलनात डॉक्टरांचे गायन हमखास असतेच. सध्या डॉक्टरांचे वय 68 वर्ष असून डॉक्टरी पेशेबरोबरच संघटनेच्या विविध जबाबदाऱ्या सांभाळत आपला छंद जोपासण्याचे काम करत आहेत. पोलीस निरीक्षक धीरज शिंदे यांचे ते वडील आहेत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.